नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, कृष्णा आंधळे जो अजूनही फरार आहे आणि तो का फरार आहे किंवा पोलीस त्याला का पकडू शकत नाही आहेत किंवा तो असा काय प्लॅन करतोय ज्यामुळे तो लपून बसला, त्याने बाईचं वेषांतर केलंय का, तो कुंभमेळ्यामध्ये गेलाय का, किंवा त्याची अशी कुठली ती युक्ती आहे ज्याच्यामुळे तो लपण्यात यशस्वी होतोय. काही इनपुट समोर आल्यात, त्यावरनं ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहोत. तर सगळ्यात सुरुवातीला बघूयात की कृष्णा आंधळे जो गेली अठ्ठेचाळीस दिवसांपासनं फरार आहे. आता तो अठ्ठेचाळीस दिवसांपासनं फरार आहे तर तो कुठे आहे याचा सर्व परी तपास केला जातोय. त्याला पोलिसांनी, बीड पोलिसांनी वॉन्टेड म्हणून घोषित केलं आहे, प्रसिद्धी पत्रक देखील काढण्यात आलेलं आहे. आणि या वॉन्टेड म्हणून घोषित केलेला कृष्णा आंधळे जो फरार झालेला आहे तो या त्रिकुटासोबत असल्याचं सुरुवातीला सांगितलं सांगण्यात आलं. ज्यावेळेस सुदर्शन घुले, सुधीर सांगळे हे दोघेजण पकडल्या गेले, त्यांच्याकडनं अशी माहिती आली की कृष्णा आंधळे हा सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांच्यासोबत होता आणि ते मुंबईहून गिरनार पर्वताकडे गेलेले होते. आणि तिकडे ज्यावेळेस त्यांचे पैसे संपले त्यावेळेस कृष्णा आंधळे याला पुण्यामध्ये पाठवण्यात आलं होतं पैसे घेण्यासाठी, परंतु कृष्णा आंधळे हा चालाख निघाला आणि तो परत गेलाच नाही. सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे पकडण्यात आले, त्यांना पकडण्यात पोलिसांना यश आलं. मात्र तेव्हापासून फरार असलेला कृष्णा आंधळे तो अजूनही फरार आहे. आता कृष्णा आंधळे हा फरार का आहे किंवा तो कसा या संपूर्ण प्रकरणात फरारी सध्या घेतो आहे ते देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर संतोष देशमुख प्रकरणातील चौथा आरोपी कृष्णा आंधळे आता जिवंत नसेल असा मला संशय असल्याचं यावेळेस क्षीरसागर यांनी म्हटलेलं आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायलाच हवा, त्याशिवाय चौकशी व्यवस्थित होणार नाही असं देखील ते आरोप करतात. तर कृष्णा आंधळे याला संपवण्यात आलेलं आहे का, की कृष्णा आंधळे हा वेषांतर करून जगतो आहे, कुंभमेळ्यामध्ये गेलेला आहे, अशा विविध बातम्या सध्या येऊ लागलेल्या आहेत. तर मंडळी, कृष्णा आंधळे जो फरार राहण्यात अतिशय तरबेज आहे, याआधी देखील तो फरार होता, परंतु राजरोसपणे तो बीड जिल्ह्यात वावरत होता. आणि कृष्णा आंधळे जेव्हा संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी म्हणून त्याला घोषित करण्यात आलं तेव्हापासून जो फरार झाला तो अजूनही फरार आहे. कृष्णा आंधळे जो वीटभट्टी कामगारांचा मुकादम म्हणून त्याने काम पाहिलेलं आहे.
त्याचा व्यवसाय हा शेती आणि मुकादम असं पोलिसांकडनं सांगण्यात आलेलं आहे. राहणार तो मैंदवाडीचा आहे, तालुका धारूर, जिल्हा बीड असा त्याचा ॲड्रेस आहे आणि तो वीटभट्टी कामगारांचा मुकादम म्हणून त्याने कामास सुरुवात केली. आता कामाची सुरुवात करत असताना किंवा काम करत असताना विष्णू चाटेचा वरदहस्त त्याला लाभला आणि विष्णू चाटेच्या वरदहस्ताने सुदर्शन घुले याच्या संपर्कात तो आला, कारण विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले हे नातेवाईक आहेच, शिवाय ते फार पूर्वीपासून गुन्हेगारी क्षेत्रात कार्यरत आहेत आणि त्यामुळे नंतर त्याची ओळख ही वाल्मिक कराडसोबत झाली असं देखील सांगितलं जातं आणि त्यापासूनच तो गुन्हेगारी विश्वात आपलं नाव राजरोसपणे मिरवू लागला असं देखील बोललं जातं. तर या संपूर्ण प्रकरणात अठ्ठेचाळीस दिवसांपासून फरार असलेला कृष्णा आंधळे हा लपण्यामध्ये तरबेज आहे, फरार राहण्यात तरबेज आहे. एवना त्याच्याबद्दल अशी देखील माहिती सांगितली जाते की तो अगदी चहा बिस्किटावर देखील दिवस काढण्यात तरबेज आहे आणि त्यामुळेच तो फरार असल्याचं सांगितलं जातं. तर संतोष देशमुख प्रकरणातील चौथा आरोपी कृष्णा आंधळे असा जिवंत नसेल असा देखील आरोप संदीप क्षीरसागरांनी केला आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणावर विष्णू चाटे, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, प्रतीक घुले, जयराम चाटे, सिद्धार्थ सोनवणे, महेश केदार यांना आरोपी करण्यात आलेला आहे. हे सध्या पोलिसांच्या कस्टडीत आहे. मात्र कृष्णा आंधळे हा अजूनही फरार आहे. तो गिरनार पर्वताहून निघालेला होता. ह्या सगळ्या माहिती आम्ही तुम्हाला दिलेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं कृष्णा आंधळे जो प्लॅन करतोय तो प्लॅन अतिशय महत्त्वाचा आहे. तो कुणाच्याच संपर्कात राहत नाहीये, तो एकटा गायब झालेला आहे. त्यामुळे त्याच्यापर्यंत पोहोचणं हे पोलिसांना आता सध्या जड जात आहे. तर मंडळी, अशा पद्धतीची ही माहिती सध्या समोर येते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.